धडाडी ज्यांच्या शब्दांत दिसते, जनतेच्या हक्कासाठी सत्ताही झुकते, नेहमी लढतात गरिबांसाठी, कारण राणेंच्या रक्तात फक्त जिगरच धडकते. ज्यांचं नाव घेतलं की कार्याची धडाडी समोर येते. महाराष्ट्राच्या राजकारणात स्पष्ट वक्तेपणा, निर्णय क्षमता आणि जनतेशी नाळ जुळलेला नेता अशी ओळख ज्यांची आहे. महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब. बोलण्यातली थेटता आणि कृतीमधील वेग हेच साहेबांचं वैशिष्ट्य. आज साहेबांचा जन्मदिवस. साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपलं आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं, तसेच भरभराटीचं आणि निरोगी व उदंड जाऊ दे अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक श्री दिलीप तळेकर, तालुका अध्यक्ष भाजपा कणकवली, तसेच तरळे विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन.